श्री कृष्ण जन्माचा पाळणा पहिल्या दिवशी जन्मले बाळ कळस सोन्याचा देते डहाळ कृष्ण जन्माला कंसाचा काळ जो बाळा जो, जो रे जो जो कृष्ण जन्माला कंसाचा काळ जो बाळा जो जो रे जोजो दुसऱ्या दिवशी दुसरा रंग सावळे रूप गोरस रंग जसा झळकतो आरशाचा भिंग जो बाळा जो रे जो जो दूसरा જસા જયક તો બિંગ જુ બાળા જુજો રેજો તિસ્યા દિવસી આનંદ મોટા સીતા સાવિત્રી બાઠા ખારીખ ખોબર સાકર વાટાજો બાળા જજો રેજો खारी कखोबर साखर वाटा जो, जो जो रे जो जो चवथ्या दिवशी बोलली बाळी अनुसयेने वाजवली टाळी कृष्ण जन्मला यमुना तळी जो बाळा जोजो जोरे जो जो कृष्ण जन्मला यमुना तळी जो बाळा जोजो जोरे जो जो, जो। पाचव्या दिवशी सटवायचा वेळा लिंबू नारळ देवीला फोडा तान्या बाळाची दृष्ट काढा जो बाळा जुजो जो त्या बाळाची दृष्टग काढा जो बाळा जुजो जो सहाव्या दिवशी कलीचा मारा राधाकृष्णाला कृष्णाला ते वारा चला यशोदा पुल्या घराजोबा जो जोजो चला यशोदा पुल्या घराजोबा जो जोजो सातव्या दिवशी सटवीचा महाल तेथे सोनेरी मंडप लाल यशोदा मांडीवर श्रीकृष्ण डोल जो बाळा जो जोजो यशोदा मांडीवर श्रीकृष्ण डोल जो, जो जो रे जो जो आठव्या दिवशी आठवीचा थाट बुलल्या गवणी तीशे साट साठ श्रीकृष्णाची पाहतात वाट जो बाळा जोजो रे जो श्रीकृष्णाची पाहतात वाट जो बाळा जोजो जो रे जो, जो। नवव्या दिवशी नवतीचा फंद तान्या बाळाने घेतला छंद वासुदेवाचा सोडवा बंद जो बाळा जो जो रे जोजो वासुदेवाचा सोडवा बंद जो बाळा जो जो रे जो, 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 जो। दहाव्या दिवशी भाग्याच्या राती तेतीस कोटी देव मिळून येते उतरून टाकती मानी मोती जो बाळा जो जो रे जो जोजो उतरून टाकती माने मोती जो बाळा जो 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 अकराव्या दिवशी बोली नारद देवा तुम्ही हो किती झोपाल मथुरा नगरीत देवकीचे हाल जो बाळा जो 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 मथुरा नगरीत देवकीचे हाल जो बाळा जो जो रे जो जो बाराव्या दिवशी बारा चणारी पाळणा बांधेला यशोदा घरी त्याला लावली रेशमी दोरी जो बाळा जो रे जोजो त्याला लावली रेशमी दोरी जो बाळा जो रे जो तेराव्या दिवशी बोलली बाळी श्रीकृष्ण जन्मला यमुना तळी गवणी संगे तो खेळी जो जो रे जो जो गवळणी संगे लावी तो खेळी जो बाळाजो जो जो जोजो चौदाव्या दिवशी तो फागर गरजती शंकर पार्वती नंदीवर येती बाळाच्या डोळ्यात काजळ घालती जो बाळाजो जो रे जोजो बाळाच्या डोळ्यात काजळ घालती जो बाळाजो जो, जो रे जोजो जो। पंधराव्या दिवशी वाजेनोबत श्रीकृष्णावरती घातला साज यशोदा मातेला आनंद आज जो बाळा जोजो रे जो जो यशोदा मातेला आनंद आज जो बाळा जोजो रे जो जो सोळाव्या दिवशी सोहळा केला गुरु महाराज विद्या बोलला श्रीकृष्णाचा पाळणा गाईला जो बाळा जो जो रेजोजो श्रीकृष्णाचा पाळणा गाईला जो बाळा जो जो रे जो जो तुम्हाला जर हा श्रीकृष्णाचा पाळणा आवडला असेल तर चॅनल लाईक करा सबस्क्राईब करा मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा तसेच कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण लिहायला विसरू नका धन्यवाद